जय शिवराय मित्रांनो, मी Ankush Patil आपल्यासाठी घेऊन आलो आहे एक नवीन व्हिडिओ. घनदाट जंगलात असलेला एक असा किल्ला, तो म्हणजे सुमारगड किल्ला. हा किल्ला मित्रांनो रत्नागिरी जिल्ह्यात असून खेड तालुक्यात आहे. ह्या किल्ल्यासाठी ST आम्ही तलेगाव आहे तेथून पकडली होती. तलेगाव ते वाडी जैतापूर हे एक व्यक्तीचं तिकीट 20 रुपये आहे. वाडी जैतापूर ते वाडी बेलदार म्हणजे सुमारगडाच्या पायथ्याचं गाव. हा प्रवास 7 ते 8 किलोमीटर आहे. तो तुम्हाला पायी करावा लागेल, कारण तेथे कोणत्याही वाहनाची उपलब्धता नाही आहे आणि रस्ता हा घाटमार्गाचा असल्याकारणाने आपली दमछाक होते. त्यामुळे मित्रांनो, मी आपल्याला सजेस्ट करीन की आपल्याकडे स्वतःचा वाहन असेल तर बरं. आम्हाला हा पायी प्रवास 2 तासाचा कालावधी लागला. 2 तासानंतर आम्ही ह्या सुमारगडाच्या किल्ल्याशी पायथ्याशी असलेलं गाव म्हणजे वाडी बेलदार इथे पोचलो. व्हिडिओमध्ये दिसणाऱ्या घरात राहायची सोय, जेवणाची सोय आणि गाईडची उपलब्धता होईल. मित्रांनो, आम्ही इथे पोचल्यानंतर थोडा आराम केला व त्यानंतर सुमारगड किल्ला हा ट्रेक करायला सुरुवात केली. 7 ते 8 किलोमीटर पायी प्रवास करून येऊन आम्ही हा ट्रेक करायला सुरुवात केली होती. त्यामुळे मित्रांनो आमची फार दमछाक झाली होती. मित्रांनो, सुमारगड किल्ल्याला जर आपण येत असाल तर प्लीज मी आपल्याला सजेस्ट करतो की इथे येताना गाईड अवश्य जरूर सोबत घ्या. सुमारगड किल्ला हा घनदाट जंगलात असल्याकारणाने इथे चुकण्याच्या शक्यता भरपूर आहेत. घनदाट जंगलाची वाट असल्याकारणाने आम्हाला उन्हाचा त्रास तेवढा झाला नाही. थोडं पुढे चालत गेल्यानंतर आमच्या नजरेस पडली ती म्हणजे राया धनगराची झोपडी. किल्ल्याच्या एका पठारावर अशी बसाची सुविधाही केली होती. मित्रांनो, आम्हाला एका दिवसात सुमारगड किल्ला आणि त्याच्या बाजूस असलेला महिपतगड किल्ला हे असे 2 ट्रेक करायचे होते. त्यामुळे आमच्याकडे असलेला वेळ हा फार कमी होता. मित्रांनो, व्हिडिओच्या मार्फत मी आपणास सांगू इच्छितो की माझ्या आयुष्यातला हा पहिला असा प्रवास होता की इथे माझी फार दमछाक झाली होती. ह्या किल्ल्यावर मित्रांनो आपल्याला जागोजागी अशा गुफा नजरेस पडतात. ह्या गुफेत चिखल असल्याकारणाने मला पुढे जाता आले नाही. एखाद्या नर्सरीमध्ये फुलं आपल्या नजरेस पडावी तशी कारवीची फुलं आम्हाला दिसली.
थोडं पुढं चालत गेल्यानंतर आमच्या नजरेस अजून एक गुफा दिसली. ह्या गुफेचं प्रवेशद्वार हे छोटं असल्याकारणाने इथे आम्ही आत जायचं धाडस केलं नाही. थोडं पुढं चालत गेल्यानंतर आपल्याला नजरेस काही असे अवशेष पडतात. मित्रांनो, ह्या किल्ल्यावर दोन पाण्याचे टाके आहेत, त्यामध्ये पिण्यायोग्य पाणी आहे. ह्या पाण्याच्या टाक्याच्या बाजूला एक छोटी गुफा आहे. त्या गुफेमध्ये महादेवाचं लिंग आहे. ह्या गुफेमध्ये मित्रांनो 2-4 माणसं झोपू शकतात एवढी जागा आहे. महादेवाचं दर्शन घेऊन आम्ही वर किल्ल्याची वाट पकडली. किल्ल्यावर जाण्यासाठी आपल्याला एका लोखंडी शिडीचा वापर करावा लागतो. ह्या शिडीने चढताना मित्रांनो जरा जपूनच चढावे. मित्रांनो, सह्याद्रीत फिरताना आपणच आपली काळजी घ्यावी एवढं नक्की. शिडीवरून चढताना आपल्या नजरेस एक गुफा दिसते, तिला सती गुफा असे म्हणतात. ह्या किल्ल्यावर मित्रांनो जास्त वापर नसल्याकारणाने जागोजागी गवत हे जास्त प्रमाणात होतं. त्यामुळे आम्हाला ह्या किल्ल्यावर काही असे अवशेष बघायला भेटले नाही. मित्रांनो, सुमारगड किल्ला हा आमचा पूर्णतः बघून झाला आहे. तत्पूर्वी मी आपली रजा घेतो. भेटूया मग पुढच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, ही व्हिडिओ आपल्याला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.